काय पाऊस होत नाही, काय पाऊस होत नाही. मैदानच्या तुम्ही तिला काय आहे? तुम्ही मोर घेऊन पावसाचा सोनीच्या बैलगाड्या तुमच्या ताराने एखादं घालायचं विनाकारणाचा पळायला ही माणसं गेला पाऊस. बैलगाडी मालकाने गोष्ट करा. भगवती वरती संघ मैदान आहे. माझं विक्रम तालुका जिल्हा सातारा मेगा सेमीफायनल दिनांक 17 ऑगस्ट 2025ला प्रथम 1 लाख रुपये 71 तुम्ही 51 चतुर्थ 31 25 21 सहावा क्रमांक सातवा 7,000 मोजर विक्रमवाडी 17 ऑगस्टला ओपन मैदान आहे. 21 ऑगस्टला अर्धे मैदान आहे. बक्षीस रुपयासाठीच आहे. सुवर्ण संधीचा लाभ घ्या. मोजर विक्रमवाडी तालुका मान जिल्हा सातारा. हो, सेमीच्या बैलगाडीवर अजून एकही गाडी आलेली नाही. बघा बघा, तुम्हाला जे वाटेल ते करा. आमचं काम आम्ही सांगितलं, पुकराचं केलं. आता पळायचं का नाही का काय भेटेल तुझ्याचं हे तुमचं तुम्ही ठरवा. आता किती वेळा सांगायचं?
दहिवडी सोसायटीचे माजी चेअरमन माननीय श्री शहाजी मोरे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं यात्रा कमिटीच्या वतीनं शाल आणि श्रीफळ देऊन स्वागत करण्यात येत आहे. त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. शहाजी मोरे. दहिवडी सोसायटीचे माजी चेअरमन शहाजी मोरे यांचा सत्कार दहिवडी सोसायटीचे माजी चेअरमन आबास जोशी यांच्या हस्ते होत आहे. त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे.
थोडंफार प्रमाणात या ठिकाणी पावसाची थोडी परिस्थिती वाटत होती, परंतु थोडा पाऊस कमी झालेला आहे आणि हे मैदान चालू राहील, काही सुद्धा अडचण येणार नाही.
सोनीच्या बैलगाडी.
अतिशय अतिशय सुंदर असं फाटी मैदान आहे हे. दहिवडीचं मैदान खूप सुंदर आहे आणि थोड्याच वेळात त्या ठिकाणी बैलगाडा शर्यतीचा सेमी फायनल चालू होईल. पाऊस नाही ना येणार? काय सांगावं.
वारं सुटलंय कोणी इकडं आहे जवळ.
तिकडे झालं.
महाराष्ट्र लोक न्यूज. हा, सुंदर असं हे भव्य दिव्य असं मैदान आहे आणि या मैदानाची विशेष बाब म्हणजे अतिशय समतल असं हे मैदान आहे. यावरती थोडं सुद्धा खड नाहीत आणि खूप असं सुंदर मैदान आहे. चॅनलवरती नवीन असणाऱ्या मित्रांना विनंती आहे, आपण बैलगाडा शर्यतीचा महाराष्ट्र राज्यातील थरार आमच्या महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलच्या माध्यमातून पाहणार आहात. त्यामुळं
200 कॅरेट निघत होतं का तोपर्यंत मी
नाही लागतोच पाऊस. काय होईल? मैदान होईल का? होईल का मैदान?
होणार होणार.
पाऊस जरा थोडा पावसामुळे थांबलंय.
पाऊस झाला तर काय वात.
आता एकाच गटामध्ये बकासूर आणि नावाजलेली बैल एकाच गटात आहेत. काय होईल?
सारखीच लढत होणार आहे.
होणार आहे ना?
या लढती लढते पब्लिक खोळामलं एवढं.
महत्वाची ती लढत आहे.
लाईव्ह चालू आहे का नाही?
बाजा असा अचानक उजडात.
बंद.